बांबरूड येथील रामबंधू जोडीचा वृक्षारोपण करण्याचा संकल्प. भडगाव तालुक्यातील बांबरूड येथील रहिवासी व व्यवसायानिमित्ताने पुण्यात स्थायिक झालेले नरेंद्र परदेशी व जितेंद्र परदेशी या दोघ भावंडांच्या रामबंधू जोडीने आपला परिसर हिरवागार राहावा, निसर्गाचे संगोपन जपावे या उद्देशाने बांबरूड गावात 350 झाडे, वाडे व गोंडगाव गावात स्वखर्चाने झाडे, झाडांच्या संरक्षक जाळ्या देऊन आपला परिसर हिरवगार करण्याचा संकल्प केला आहे. गोंडगाव तालुका भडगाव येथील शाळेत लोकनियुक्त सरपंच राहुल नेहरू पाटील, उपसरपंच किशोर भगवान पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक बोरसे सर, विजय पाटील, ज्ञानेश्वर पाटील, शालेय माजी सरपंच शिवा आप्पा पाटील, संदीप अंभुरे, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष राहुल सोनार, ललित मांडोळे, शशिकांत सूर्यवंशी, दत्तू मांडोळे, पुरुषोत्तम पाटील उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Gondgaon.
दादा, तुमचं आज जे तुम्ही झाड देताय?
म्हणजे प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे निसर्ग जपण्याची आणि एक झाड लावलं की आपण हजारो पक्ष्यांची सुविधा करू शकतो खाण्यापिण्याची. आपण त्यांना जाऊन खाऊ घालू शकत नाही. आम्ही पुण्याला राहतो, पण आम्हाला सहकार्य सगळ्या गावाचं पण आहे, आजूबाजूच्या खेड्यांचं पण आहे. आता आम्ही गोंडगावला पण झाडं दिली, वाड्याला दिली आहेत आणि आमच्या गावात पण 350-400 झाडं लावली, वडाची आणि पिंपळाची.
यामागे उद्दिष्ट काय तुमचं?
उद्दिष्ट म्हणजे निसर्ग जपण्याची आमची बी जबाबदारी आहे आणि सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे. त्याच्या हिशोबानं आपण समाजाला काहीतरी देणे लागतो, याच्या हिशोबानं आम्ही झाडं लावतो. दुसरं काही देऊ शकत नाही आपण समाजाला.
ललित भाऊ, आता यांनी झाडं दिलं, यांचं काम तर पूर्ण झालं. आता शालेय शिक्षण समिती किंवा शाळेचं पुढची जबाबदारी कशी जपणार आहे?
बघा, आताच जे आमचे मित्र आदरणीय बांबरूड गावाचे मूळ रहिवासी जितेंद्र चतुरसिंग परदेशी हा माझा वर्गमित्रच आहे. तरी देखील एक नैतिक जबाबदारी ही प्रत्येकाची असलीच पाहिजे, काही काळाची गरज आहे आणि या उद्दिष्टाने आपण समाजाला काहीतरी देणं लागतो, ही देखील बाब तेवढी सत्य आहे. म्हणून नुसतं झाडं लावणे, परंतु त्यांचं संगोपन करणे ही देखील काळाची अत्यंत गरजेची बाब आहे. आणि आम्ही आमच्या जिल्हा परिषद गोंडगाव प्राथमिक शाळेमध्ये जे त्यांनी आज दिनांक रोजी जे 22-25 रोपं त्यांनी दिलीत वड आणि पिंपळाची, ती जगवण्याची जबाबदारी ही आमची शाळा आणि गाव किंवा आमची व्यवस्थापन समिती ही निश्चितच करणार आहे. आणि यापूर्वी आम्ही ही जी झाडं वगैरे केलेली आहेत, हे दृश्य आपणास दिसत आहे, ही संगोपनाद्वारे दिसत आहे आणि यांचं देखील रोपांचं संगोपन ही करण्यासाठी बांधिलकी आहे.
ठीक आहे.